विजय या ठिकाणी झालेला आहे काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं ना, इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेते इन्चे मी आभार मानतो त्याचबरोबर चालू आहे ती अठरा हजार मतांची पोस्टरची मोजणी एक तास दोन तासामध्ये संपेल रात्र गेले पन्नास दिवस प्रयत्न केले या चंदगड बसू त्यांचं स्मरण करणं हे आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे परंतु खऱ्या देशामधलं वातावरण आपण बघतोय एक्झिट पोल कसे आले काय आले आज परंतु लोकांनी निर्णय घेतला आणि आज निश्चितपणे महाविकास आघाडीचं राज्यातलं वातावरण हे अत्यंत उत्कृष्ट झालेलं आहे आणि कोल्हापुरातून त्याची चांगली सुरुवात झाली याचा आम्हाला आनंद आहे मी म्हंटल तसं लोक इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी हे आम्ही सगळे मिळून जे मुद्दे घेऊन गेलो बेरोजगारी असेल महागाई असेल उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष फोडलेला विषय असेल पवार साहेबांचा पक्ष फोडलेला विषय असेल किंवा काँग्रेस फोडलेल्याचा विषय असेल हे लोकांना पटलं नव्हतं आणि म्हणून आम्ही सांगितलं की निश्चितपणे यात चमत्कार आपल्याला दिसेल आणि तो आता मताद्वारे जनतेनं दाखवून दिलेला आहे <laughs> आता टीकात्मक आज काय मी बोलणार नाही आज आनंदाचा दिवस आहे उद्या नक्की त्याला उत्तर आम्ही देऊ परंतु आज शाहू महाराजांचा विचार आम्ही पहिल्यापासून म्हणतोय की राजश्री शाहू महाराजांचं जे काही योगदान या जिल्ह्यासाठी देशासाठी आहे तो वारसा आदरणीय शाहू महाराजांच्या माध्यमातून पुढे येतोय आणि त्याला चांगला प्रतिसाद लोकांनी त्या ठिकाणी दिला कोण आलं किती प्रयत्न झाले आपण सगळं पाहतो परंतु जनतेनं निर्णय घेतला की आमचा आवाज शाहू महाराजांच्या माध्यमातून दिल्लीत गेला पाहिजे हे कोल्हापूरकरच्या स्वाभिमानी जनतेनं निर्णय घेतला आणि मी पहिल्यापासून म्हणत होतो ही निवडणूक जनताविरुद्ध महायुती आहे आणि आदरणीय महाराजांच्या माध्यमातून जनतेचं नेतृत्व आज दिल्लीत जात नाही आता मी म्हंटल तसं आज चांगला दिवस आहे आज टीका करणार नाही महाराज निवडून ना आले त्याचा आनंद आम्हा सगळ्यांना नाही ना ना तो मुद्दा कालबाई झाला त्याची काय आता चर्चा सुद्धा करू नका जनतेनं तो निर्णय घेतलाय जनतेनं निर्णय घेतलाय मला वाटते जनतेचा राज्याभिषेक झालाय असं म्हणायला हरकत नाही मतांचा एवढा पाऊस पडलेला आहे की हा मुद्दा आता परत काढायचं धाडस या कोल्हापूरमध्ये महाराष्ट्रामध्ये उद्याच्या भविष्यकात कोण काढणार नाही आणि तो काढेल तो मूर्ख ठरेल असं मला वाटतं आता जनतेनं योग्य उत्तर दीड लाखाच्या मताधिक्यानं हा मुद्दा कायमचा खोडून काढलेला आम्ही त्यांना सांगत होतो हे मुद्दे काढू नका जनतेला आवडणार नाहीत ना ना आणि म्हणून ना हा मुद्दा आता जनतेनं खोडून काढलेला आहे त्यामुळे हा मुद्दा कालबाह्य झाला ही आदरणीय शाहू महाराजजींची पुण्य की आम्हाला कोल्हापूरमध्ये जे काय मतदान मिळालं आमच्या सगळ्यांचे कष्ट असतील परंतु पुण्याई जी काय ती राजश्री शाहू महाराजांची विद्यमान शाहू महाराजांची पुण्य आहे की हे मतदान आम्हाला त्या ठिकाणी मिळालं नाही लोकांनी जो मॅन्डेट दिलाय तो महागाईच्या विरोधात दिलेला आहे बेरोजगारीच्या विरोधात त्या ठिकाणी दिलेला आहे काँग्रेसनं जो जाहीरनामा काढला इंडिया आघाडी महाविकास आघाडी म्हणून तो लोकांना मान्य असं साधारणपणे दिसते कारण की उत्तर प्रदेशमध्ये आपण बघतोय की काय परिस्थिती आहे अयोध्येच्या सीटचा निर्णय काय झाला हे आपण या ठिकाणी पाहतो आणि म्हणून हे निकाल बघितल्यानंतर जनतेला ग्रहित धरून चालणार नाही हे देशातल्या जनतेनं दाखवून देण्याचं काम या देशामध्ये केलं जिल्हाध्यक्ष म्हणून कोल्हापूरची सीट निवडून तुम्ही गेले वर्ष वर्ष या देशामध्ये एकाच एक उमेदवार केला तर यश मिळतं हे साधारणपणे दिसत तिथंही आमचा प्रयत्न होता की एकाच एक उमेदवार उभा केला कदाचित एकाच एक उमेदवार तिथं झाला असता तर तिथलंही चित्र वेगळं आपल्याला पाहायला मिळालं असतो ही छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्य आहे राजश्री शाहू महाराजांची पुण्य आहे त्यांचं योगदान हे कोल्हापूरकर कधीही विसरू शकत नाही ते मताद्वारे दाखवून दिले मला वाटते मगाशी श्री पवारसाहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेतले दिल्लीत आत्तासुद्धा काँग्रेस पक्षाची त्या ठिकाणी आहे आणि मला वाटतं उद्याच सगळे वरिष्ठ नेते नसणार आहेत शेवटी या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रत्येकाला सत्ता त्या ठिकाणी आणण्यासाठी प्रयत्न हा प्रत्येक ठिकाणी होणार आहे आणि काँग्रेस पक्ष देखील त्यामध्ये दे सगळ्या घटक पक्षांना विश्वासात घेऊन हा सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करणार नाही विधानसभेला लोकांचा मॅन्डेट काय आहे हे साधारणपणे या मतदानाद्वारे लक्षात आलेलं आहे की आज लोकसभेमध्ये देशाची निवडणूक हो असताना देखील राज्यातल्या प्रश्नाला गती देण्याचा किंवा त्याला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला इथले उद्योग गुजरातला चाललेले आहेत इथले रोजगार कमी होत चाललेले आहेत अनेक गोष्टी आहेत ज्या महाराष्ट्रापुढे अडचणीच्या आहेत त्याचं उत्तर देखील यामधून मिळालेलं आहे आणि म्हणून महाविकास आघाडी म्हणून विधानसभेला देखील प्रचंड असं यश आम्हाला आम्हाला माझं आज काय बोलणं झालेलं नाही त्यांच्याशी परंतु निश्चितपणे व्हायला काय हरकत नाही असं मला वाटतं महाराज साहेब एका देशातल्या जुन्या सर्वात जुन्या आणि तुमची निष्ठा असलेल्या पक्षाचे तुम्ही आज खासदार झालेला आहात काय सांगा मला आनंद आहे वाटतं आहे की आपल्या सगळ्यात जुन्या पक्षात भारताचा जुना पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष जो स्वातंत्र्य पूर्वी काळातसुद्धा ॲक्टिव्ह होता आणि त्याच्यामुळे ज्यांचं स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये मोठा वाटा आहे अशा पक्षातून मी निवडून आलो ही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे माझं

आज काय त्याच्याशी संपर्क नाही अजून काही कॉन्टॅक्ट झालेला नाहीये आणि आज काही मिरवणूक वगैरे करायचा प्रयत्न नव्हता साधारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव लोकसभेत जायची साधारण पंचवीस वर्षानंतर आज पूर्ण होताना पुन्हा आपोआप झाले अरे आपल्या या विजयामध्ये येन पाटलांचा एक मोठा वाटा आहे आणि म्हणूनच आपण एक असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही गड आला पण सिंह गेला कोल्हापूरला विकासाच्या दृष्टिकोनातून सगळ्यांबरोबर बोलणं होईल त्याच्यात प्रायोरिटीज ठरतील आणि जे लोकसभेच्या पातळीवर कामं करायचे असेल ते के था, था था थे थे हो हो ते केलं जातील आणि जे स्टेट लेवलला जे करायचं असेल तेही सह होईल आणि स्थानिक पातळीवर सुद्धा होतील ते प्रायोरिटीज आपल्याला ठरवा लागतील आणि जनतेच्या देश हिताच्या जे काम टीका केली तर मला खरं काय आहे ते माहीतच होतं आणि स खरं सगळ्यांना जरी माहीत नसलं तर आता सगळ्यांना खरी परिस्थिती माहीत आहे

अशा पद्धतीने मतदान केलं जन जनतेने तर केलाच केला पण आपल्या इंडिया आघाडीच्या सगळ्या लोकांनी आणि महाविकास आघाडीच्या सगळ्यांनी आपल्या उद्धव ठाकरे सेना गट पवारसाहेबांचा राष्ट्रवादी हो गट वंचित बहुजन आघाडी जरी त्यांना आज कुठं काही मिळालं नसलं तरी तरी अशा सगळ्यांनी मिळून आणि समाजातले स सर्व घटक हे आपल्या सर्वांच्या बरोबर होते आणि अनेक संस्था सुद्धा बरोबर होते असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही आणि महाराजांचा जो विचार आहे सगळ्यांना घेऊन बरोबर जायचा तो तिथं आपल्याला दिसून आला आणि शिवाजी महाराजांचं छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचं मार्गदर्शन तर आपल्याला कायमच आहे आणि त्यांच्या स्पूर्ती त्यांची त्यांच्याकडूनसुद्धा आपण कायम स्फूर्ती घेतच राहतो पन्नास दिवस आपण प्रत्येक वाडी वस्तीवरती जाऊन खरं तर आपल्या वयाचा मुद्दा अनेकांनी काढला होता प्रत्येक जाऊन त्यांना एक उत्तर दिला म्हणायचं निकाला पेक्षा आज ही एकदम गर्दीची उसळून आली इथं आणि जी धक्काबुक्की खावं लागली आणि त्याच्यातून आपल्या लक्षात येईल की अजून मी धक्काबुक्की मध्ये तयार आहे धन्यवाद धन्यवाद तुमच्या सहकार्याबद्दल आम्हाला एक हो संपूर्ण प्रक्रियेमध्ये मल्टी पार्टन जे ऑर्गनायझेशन आहे ते सगळ्यात महत्वाचं ठर मायचरच मायक्रो प्लॅनिंग आणि मायक्रो आणि मायक्रो दोन्ही प्लॅनिंग केंद्र चांगलं होतं इम्पॉर्टंट होत

आम्ही सर्व सर्टिफिकेट घ्यायला सर्टिफिकेट घ्यायला नऊ ते साठ नऊ असणार दोन मिनिटं थांबा बनवतो